तर नमस्कार नमस्कार नमस्कार. आजच्या ह्या व्लॉगमध्ये आम्ही थोडेसे माझ्या दोन भाच्यांच्या बरोबर चिंचा काढायसाठी गेलो होतो. आमच्याकडे थोडंसं जंगल एक छोटं, तिकडे ही खूप जुनी झाडे जी आम्ही लहानपणी इकडे जायचो चिंचा काढायला, तेच मी माझ्या दोन्ही भाच्यांना घेऊन गेलो होतो. चिंचा तर बऱ्याच सापडल्या आम्हाला. अं, त्याचबरोबर अं, पोरांना थोडासा एक्सपिरियन्स मिळाला की आपण अं, बाहेर फिरताना, कारण शहरामध्ये ज्यावेळी ही मुलं असतात आणि आत्ताच्या मुलांना बाहेर फिरणं ॲक्च्युली माहीत नाही. मोबाईल, टी व्ही आणि स्कूलचे क्लासेस याच्यामध्येच ही मुलं गुंतलेली आहेत. ह्या मुलांना घेऊन थोडंसं बाहेर फिरायचा आपला एक अ, आजचा दिवस अ, घालवायचा त्यांच्यासोबत, हा प्लॅन होता. थोडासा प्रॉब्लेमॅटिक माझ्या डोळ्यांचा असल्यामुळे मी ह्यांना सोबतच घेऊन जातो. ठीक आहे. अ, हा थोडासा जंगली एरिया पडतो, गावचाच आहे, बट थोडीशी झाडे जास्त आहेत तिकडे, करवंदीची झाडे किंवा आंब्याची झाडे आणि थोडंसं अ, अशा नाल्या टाईपचे आहेत एरिया आणि विशेषतः माणसं जास्त नसतात. तर अ, माझ्या छोट्या भाच्याबरोबर किंवा थोड्या मोठ्या भाच्याबरोबर थोडी मजा झाली. अ, चिंचा काढता काढता पडणं झडणं पण आमचं झालं, थोडी भीती दाखवणं झालं, अ, एक ट्रेक पण झाला, ऊस खाणं झालं, त्याच्याबरोबर मधमाशांचं पोळं पण सापडलं होतं. ते त्यांना क्युरिओसिटी असते मुलांना की काय तिथे आहे. तर हा एक फुल्ली एन्जॉय आमचा व्हिडिओ झाला आणि आम्ही अ, एकत्र फिरलो. अगदी जबरदस्त ट्रेक म्हणू शकता आपण एक दिवसाचा. त्या मुलांना थोडा एन्जॉय, थोडंसं जंगल सफारी टाईपचं. काय नाही लांब जंगल बिंगल, पण थोडं त्यांना एन्जॉय झाला की बाबा पक्षी बिक्षी असतात, काहीतरी बघायला भेटतं आपल्याला आणि थोडं नवल वाटतं आताच्या मुलांना ह्या गोष्टी. आम्ही लहानपणी इथे रोजच असायचो, आज आम्हाला थोडंसं तिथे जाता येत नाही काही कारणास्तव, जॉबमुळे किंवा ह्याच्यामुळे आम्ही जात नाही. आणि ही मुलं आपल्या आत्ताची शहरी टाईपची झालीत किंवा गावची मुलं सुद्धा आता विशेषतः अशी फिरत नाही. पण आम्ही थोडंसं फिरत होतो, चिंचा काढत होतो. दोन तीन चिंचा झाडांच्या जुनी झाडे होती गावातली, खूप मोठी मोठी, तर तिथे जाऊन आम्ही थोड्या चिंचा काढल्या आणि घरी घेऊन आलो. एन्जॉय हा झाला की हा वन डे आमचा खूप सुंदर गेला आणि मुलांनाही बरं वाटलं, त्या गोष्टीचा आनंद मिळाला त्यांना. बस, आपला हा अ, आजचा दिवस अ, सार्थकी लागला म्हणायचा. असं मुलांनी मुलांना घेऊन आपण गेलंच पाहिजे. थोडा एन्जॉय त्यांचाही होईल, त्यांनाही थोडी माहिती दिली पाहिजे कशा पद्धतीने आपण काम करायचं किंवा कशा पद्धतीने आपण तिथे खेळायचं आहे, बागडायचं आहे. बऱ्याच वेळा या गोष्टी विसरत विसरत चाललंय आपण, आपण म्हणजे विसर पडत चाललाय. तर हा <laughs> शूट आम्ही असंच केलं होतं, रँडमली शूट केलं होतं. ती मजा आली मुलांना, अगदी खूप खुश झाली. माझा एक भाचा लहान आहे, अं, राजवीर, त्याला थोडीशी मजा आली. त्याला पण म्हटलं की बाबा आपण ब्लॉग बनवतोय आणि तुला मजेशीर फोटोज वगैरे काढायचे. थोडेसे फोटोज पण आहेत, थोडे व्हिडिओ आहेत. अं, बऱ्याचशा गोष्टी त्याला बघता आल्या आणि शिकता आल्या. ठीक आहे, thank you very much.